गोष्ट अशी आहे की एक कुटुंब होतं. एका कुटुंबामध्ये दोन वाघ होते. वाघाचे दोन बछडे होते. बछडे आपापसात अतिशय प्रेमानं राहायचे, एकत्र खेळायचे, एकत्र खायचे, नाश्ता एकत्र, खाणं एकत्र, चहा एकत्र, पिणं एकत्र, शाळेत जाणं एकत्र, ट्युशन एकत्र, अभ्यास एकत्र. काही लोक म्हणतील वाघांना असं कुठं असतं का? भाजपचे भक्तुल्य लगेच कमेंटमध्ये लिहितात, काय बोलते बघा म्हणून. तर भक्तुल्यांना कळलं पाहिजे की पंचतंत्रात प्राण्यांना सुद्धा हे सगळं करायला सांगितलं जातं. एका कुटुंबातले वाघाचे बछडे एकत्रित खात होते, पीत होते, उठत होते, बसत होते, शिकत होते, खेळत होते. काही दिवस निघून गेले, जस जसे वयात आले कळते झाले, आपापला भवताल समृद्ध होत गेला, आयुष्यात माणसं येत गेली आणि या दोन बछड्यांमध्ये भांडण झालं, वाद झाला, वितुष्ट झालं. बघता बघता भांडण इतकं टोकाला गेलं की त्याचं वैरामध्ये रूपांतर झालं. दुश्मनी फार मोठी वाढत गेली. आता दोघे एकमेकांचं तोंड बघेनासे गेले. आता आपण समजण्यासाठी म्हणूया की एक अ नावाचा होता, एक ब नावाचा होता. अ नावाचा वाघ रोज सांगायचा सगळ्यांना आपल्या कुटुंबातल्या, बघ बरं का बने मला खूप त्रास दिला, बघ बरं का बने मला खूप लाथडलं, बघ बरं का बने मला नाकारलं बरं का, बने मला इथे हुलकारलं बरं का, बने मला झिडकारलं बरं का. सतत तो सांगायचा की बने मला कसा त्रास दिला. करता करता अ च्या पोरांमध्ये पण नकळतपणे ब बद्दल द्वेष तयार झाला. अच्या मनात, अच्या पोरांच्या पण मनामध्ये इतका द्वेष ब बद्दल तयार झाला. एके दिवशी अ हा आपल्या लेकराला शिकार शिकवायला जंगलात घेऊन गेला. चल म्हणाला, शिकार कशी शिकतात ते तुला मी शिकवतो, बाकी काही का असे ना, पण ब कडून मी शिकार शिकलेलो आहे, मी तुला शिकवतो शिकार कशी करायची असते. अ आपल्या लेकराला शिकार करायला घेऊन गेला. जसेही दोघे बाप लेक चाललेले होते, तिकडून ब येत होता. ब थोडा थकला होता, ब थोडा वयोवृद्ध झाला होता, ब थोडा जरा आजाराने जर्जर झालेला होता. अ चा पोरगा म्हणाला, बाबा बाबा ब ब बघा ब. अ म्हणाला, बघ कसा हीनदीन पडलाय. ब म्हणाला, लगेच अ चा पोरगा अजून खुश, दोघं बापलेक एकमेकांना टाळ्या देत हसायला लागले. ब तसाच पडून काय झालं, बघता बघता एक मोठं कुत्र्यांचं टोळकं तिथपर्यंत पोहोचलं. अचा पोरगा खुश, अचा पोरगा म्हणतोय, बाबा बघा बघा कुत्र्यांची झुंड आलेली आहे, आता मजा आहे बाबा, ब वर सगळे कुत्रे तुटून पडणार. अ बघत होता, अ शहाणा वाघ होता. ब बद्दल त्याच्या मनात तक्रारी होत्या, पण अ शहाणा वाघ होता. जसं ही कुत्र्यांची झुंड तिथे जवळ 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 यायला लागली, ब च्या जवळ येऊन पोहोचले. अ ने आव बघितला नाही, ताव बघितला नाही, एक जोरात झेप घेतली. बघता बघता सगळ्या कुत्र्यांचा खात्मा केला आणि आपल्या मिशांना लागलेलं रक्त तो पुसत ऐटीत येऊन बसला. अचा पोरगा म्हणाला, बाबा अहो सुंठी वाचून खोकला गेला असता, बला काय तुम्हाला पडली होती, कशाला मध्ये पडलात, काय गरज होती तुम्हाला मध्ये मदतीला जायची? अ शहाणा वाघ होता. Milord, please note this word. अ शहाणा वाघ होता. अ ने काय सांगितले? अ ने आपल्या लेकराला सांगितले, कुछ भी हो जाए, कुछ भी हो जाए, झगड़ा दो शेरों के बीच का है, बीच में कुत्तों का फायदा नहीं होना चाहिए. अ शहाणा वाघ होता. राजे हो, मी वेगळं सांगायची गरज नाही की कुत्ते कहा कहा से टूट पड रहे हैं. कुटुंबा कुटुंबामध्ये भांडणं लावतात, कधी मुंबईत भांडणं असतात, कधी बारामतीत भांडणं किंवा अजून कुठे कुठे. मला त्यांच्यावर अजिबात जायचं नाही, कारण मला माहिती आहे की महाराष्ट्राची जनता इतकी शहाणी आहे की बीच में कुत्तों का फायदा वो नहीं होने देंगी. बिलकुल त्यांना कळेल. राजे हो, या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सगळ्यात जास्त टार्गेट कोण होत आहेत तर महिला होत आहेत. एकीकडे आम्हाला सांगितलं जातंय, देशाचे पंतप्रधान सांगताहेत की ये मोदी का परिवार है. मला प्रश्न पडतोय की ये कैसा मोदी का परिवार है? क्या मोदी के परिवार में मणिपुर में जो विवस्त्र स्त्रियां की गई, क्या वो मोदी के परिवार में नहीं आती थी? हाथरस, कठुआ आणि उन्नाव मधल्या ज्या आमच्या बहीण लेकी होत्या, काय त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या? ब्रिजभूषण सिंग वरती ज्यांनी लैंगिक शोषणाचे आरोप केले, देशाच्या ऑलिम्पिक आणि सुवर्ण पदक कमावणाऱ्या आमच्या महिला खेळाडू काय त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या? वर्ध्याच्या आम्ही प्रचारामध्ये गेलो, वर्ध्याच्या प्रचारात बुलढाणा वर्धा समृद्धी महामार्गावरती 25-26 लोक जे मृत्युमुखी पडले त्यांचे नातेवाईक आले होते. जेव्हा हे लोक पक्ष फोडून सरकार बनवत होते, शपथविधी घेत होते, त्याच वेळेला 26 लोकांचा एकत्रित सामूहिक अंत्यविधी होत होता. या अंत्यविधीवरून सरकारला प्रचंड ट्रोल केलं गेलं आणि मग सांगितलं महाराष्ट्र सरकारने की मृतकांच्या प्रत्येकी नातेवाईकाला 25 लाख रुपये देऊ. मी आपल्याला सांगितलं पाहिजे, माध्यमांना सांगितलं पाहिजे, यातल्या एकाही नातेवाईकाला 25 लाख सोडा, 25,000 सुद्धा दिले गेले नाही. काय ते मेलेले लोक मोदींच्या परिवारात येत नाहीत? खासदार रामदास तडसची सून न्याय मागते, तिला न्याय मिळत नाही, ती मोदींच्या परिवारात येत नाही. आणि इकडे कुणीतरी बोलत राहतं की मोदी का परिवार, मोदी का परिवार. आमच्या पण काही आहेत बिचाऱ्या माय माऊल्या, आमच्यातल्या काही वाशिम यवतमाळच्या माय माऊल्या आहेत. त्यांना सांगते मी, मोदीजींना परिवार कळत नाही, रिश्ते नाते कळत नाहीत. और जो हमारी जशोदा काकी को न्याय नहीं दिला सकते, वो भला मुंह बोली राखी बांधी हुई बहना भावना गवली को कैसे न्याय दिलाएंगे भला? पण तरीही ही गोष्ट ज्यांना कळत नाही, अशा काही इकडच्या पण आमच्या माय माऊल्या असतात, ज्या बिचाऱ्या अंगावर जपानहून मागवलेली पारदर्शक महागडी साडी नेसून स्वदेशी अंबाड्यात मेड इन अमेरिकेच्या प्लास्टिक फुलांचा गजरा माळून, केसात इंग्लंडचं बक्कल खोचून, टांझानियाची टिकली माथ्यावर लावून, ओठावर नायजेरियाची लिपस्टिक चिकटवून, ब्राझीलच्या उंच उंच चपला पायात घालून आणि इजिप्तून आणलेल्या सोन्याच्या बांगड्या हातात घालून आयत्या पिठावर रेगोट्या मारायला जातात. त्यांना कळत नाहीये, अ आणि ब एकत्र झाले तो कुत्तों के साथ साथ तुम्हारा भी हिसाब चुकता होगा. कळलं पाहिजे. दादा हो, ते सांगता आहेत की मोदी की गॅरंटी. का ही निवडणूक महत्वाची आहे? का का आम्हाला रवींद्र धंगेकर, अमोल कोल्हे, सुप्रियाताई सुळे यांना निवडून द्यायचंय? क्योंकि वो जब बोलते हैं तो झूठ बोलते हैं, जब भी मुंह खोलते हैं तो बस झूठ और झूठ बोलते हैं. ते म्हणता आहेत की मोदी की गॅरंटी. कैसी मोदी की गॅरंटी है? जाहिराती म्हणजे मोदी की गॅरंटी असते का? आणि जाहिरात असते कुणाची? टीव्हीवर एखादं पुस्तक चांगलं वाचलं तर त्या पुस्तकाची जाहिरात नाही होत राजे हो. तुम्ही मोबाईलवर जेव्हा नेटफ्लिक्स बघता किंवा अजून काही बघता आणि स्क्रोल करता, तुम्हाला या तब्येतीला चांगल्या असणाऱ्या तुपाची जाहिरात नाही ऐकायला मिळत. जाहिरात कशाची होते? जाहिरात जंगली रमी पे आओ ना महाराज, जंगली रमीची जाहिरात होते. जाहिरात वाईट गोष्टीची होते. मोदींची ज्या वेळेला जाहिरात करतायत तेव्हा हे सांगतायत की मोदी की गॅरंटी, मोदी की गारंटी, जितना बड़ा भ्रष्टाचारी उसको सबसे बड़ी एंट्री, यही मोदी की गारंटी है. मोदी पूछते हैं कि तुमने कितना बड़ा भ्रष्टाचार किया है, क्या किया है तुमने आकर? तो अगर जब कोई कहेगा, साहब, मैंने खाली विमान नागरी उड्डान में घोटाला किया है, अच्छा ठीक ठीक, मैं तुमको कुछ देता हूं, पर साथ में और किसी को लेके आओ. इतक्यात एखादा नांदेडवाला सांगतो, साहब, मैंने आदर्श का घोटाला किया है, अच्छा मैं तुमको राज्यसभा देता हूं. आणि कोणी जेव्हा सांगतो ना, साहब, <laughs> मैं अपने मुंह से क्या गिनवाऊं साहब, अपनी तारीफ मैं क्या खुद करवाऊं, आप ही को तो पता है ना साहब कि मैंने तो 70,000 करोड़ का घोटाला किया है. तर ते म्हणतात, आजा आजा, तुझे तो मैं डीसीएम बना देता हूं. ये मोदी की गारंटी है. जितनी बड़ी भ्रष्टाचार की, जितना बड़ा भ्रष्टाचारी उतनी बड़ी एंट्री, ये मोदी की गारंटी आहे दादा हो.
मित्रांनो, या होत्या सुषमा अंधारे. त्यांच्यासोबत आपले राजकीय मतभेद असतील, परंतु त्यांचं बोलण्यावर असणारं प्रभुत्व हे खूप वाखणण्याजोगं आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.